नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सध्या लोकसभेचे वारे वाहत आहेत. भाजप, काँग्रेस व इतर पक्षांनी आता प्रचारावर लक्ष केंद्रित केले आहे. विशाल पाटील यांना तिकीट न मिळाल्याने ते अपक्ष निवडणूक लढत आहेत. खरी लढाई ही भाजपचे संजय काका पाटील व अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्यातच होणार असल्याचे सध्या चित्र दिसून येत आहे. एकूणच एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात पाहिलं तर संजय काका वरचढ चढणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. कारण एरंडोली मतदारसंघात भाजपची खरी भिस्त ही भाजपचे एकनिष्ठ महेश मोरे व त्यांच्या टीमवर असल्याचे दिसून येत आहे. निवडणूक आली तर प्रचाराला बाहेर पडणे, लोकांची कामे विचारणे, लोकांच्यात जाणे असा प्रकार असतो. मात्र महेश मोरे हे लोकांच्यातच कायम दिसून येतात. नागरिकांच्या समस्या मिटवण्यासाठी त्यांच्या घराचा दरवाजा 24 तास खुला असतो. ज्यावेळी कोरोना काळात सर्व नेते घरी बसले होते, त्यावेळी महेश मोरे हे धाडसाने पुढे येत सॅनिटायझरचे वाटप असू द्या किंवा नागरिकांना बेड मिळवून देणे असे महत्त्वपूर्ण कामे त्यांनी पुढे येऊन केली होती आणि याच जोरावर एरंडोलीची जनता त्यांच्यासोबत आहे. विरोधाला विरोध करणे ही महेश मोरे यांची संस्कृती नाही. विधायक कामाला नेहमी सहकार्य करणे हे महेश मोरे यांचे वैशिष्ट्य आहे. गावचा विकास तसेच मतदारसंघातील विकासासाठी नेहमी पुढे येऊन सढळ हाताने मदत करत आजपर्यंत ते आलेले आहेत. त्यामुळे एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात संजय काका बाजी मारतील असा विश्वास नागरिकांना आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.